मंगरुळपीर तहसीलवर कोंबड्यांचा नवस करो एकदिवसीय लक्षवेधी आंदोलन संपन्न. मंगरुळपीर तालुक्यातील तहसील कार्यालयातील पुरवठा विभाग स्वस्त धान्य पुरवठा करणाऱ्या वाहनांची कागदपत्रांची पूर्तता न करता कित्येक वर्षांपासून नियमबाह्य वाहने चालवत आहे. त्यामुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडीत जात असल्याने या सर्व प्रकरणांचा पाठपुरावा करून सामाजिक कार्यकर्ते विकास दाभाडे यांनी दिनांक 24 मे 2024 रोजी मंगरुळपीर तहसीलदार यांना निवेदन दिले होते. त्यावर 15 दिवसांचा कालावधी उलटून सुद्धा कार्यवाही न केल्याने वेळोवेळी स्मरणपत्रे सुद्धा देण्यात आले. परंतु सदर प्रकरणात एक वर्षाचा कालावधी उलटून सुद्धा पुरवठा विभागाने दिलेल्या निवेदनावर कुठलाही विचार अथवा कारवाई न केल्याने अखेर विकास दाभाडे यांनी संबंधित पुरवठा विभागाने कारवाई न केल्याने अखेर तहसीलदार व उपविभागीय अधिकारी यांचे लक्ष वेधण्यासाठी कोंबड्यांचा नवस करून देवाप्रमाणे उचित कार्यवाहीसाठी साकडे साकडे घालण्यात आले आहे. या दरम्यान तहसीलदार महोदया यांनी निवेदनकर्त्यांचं म्हणणं ऐकून त्यांनी या प्रकरणात उचित कार्यवाही करण्यासाठी 15 दिवसांचा अवधी मागितला आणि तसे आंदोलनकर्त्यास आश्वासन पत्र सुद्धा देण्यात आले. हे दिलेले आश्वासन महसूल प्रशासन कितपत पाळते की संपूर्ण प्रकरण थंड बस्त्यात पाडते याकडे तालुक्यातील सुजाण नागरिकांचं लक्ष लागलं आहे. या एकदिवसीय लक्षवेधी आंदोलनात गौरवकुमार इंगळे, राष्ट्रप्रेमी संघर्ष आघाडीचे संस्थापक अध्यक्ष कृष्णा आमटे, बबलू इंगळे, सतीश इंगळे, विठ्ठल खडसे, शिवा आडात, संजय इंगोले, प्रथम येवले, सिद्धू मोरे, रौनक ससाणे, ओम खंडारे, मयूर थोंबे, सचिन कसार इत्यादी युवकांची उत्स्फूर्तपणे उपस्थिती होती. यावेळी आमचे Dhumakul Maharashtra News चॅनलचे वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील यांनी घेतलेली प्रतिक्रिया बघूया.
आपण आहे मंगरुळपीर तहसील कार्यालय इथं. आपल्यासोबत आहेत विकासजी दाभाडे. धान्य पुरवठा विभागाबद्दल त्यांच्या एक वर्षापासूनच्या तक्रारी आहेत. आज त्यांनी तहसीलदार या मॅडम यांना आणि साहेब यांना कोंबडा घ्या बकरा घ्या असं आवाहन केलेलं आहे. काय सांगाल?
आम्ही यांना निवेदन दिलं होतं 14/6/2023 ला तालुका निरीक्षक पुरवठा विभाग मंगरुळपीर 24 ला 2023 ला दिलं होतं. त्यानंतर 14/6/2024 ला आम्ही स्मरणपत्र दिलं. त्यानंतर आम्ही 2 दिवस अगोदर 17/7/2025 ला आणखी स्मरणपत्र केलं त्यांना, पण कुठल्याही प्रकारची याच्यावर कारवाई होत नाही. पुरवठा विभाग पूर्ण झोपेचं सोंग घेत आहे आणि त्यांना विचारणा केल्या असतात ते सांगतात की आम्ही हे पत्र देतात की आरटीओ कडे जा आणि आरटीओचा यामध्ये कुठल्याही प्रकारचा संबंध येत नाही. आरटीओनी 4-8 दिवसामध्ये 10 गाड्यावर कारवाई केलेली आहे. मग पुरवठा विभाग करते का इथं?
तर आज तुम्ही इथे आलेला आहात, आज तुमची मागणी पूर्ण झाल्याशिवाय तुमचं आंदोलन हटणार नाही का? एक दिवस लाक्षणिक उपोषण म्हणून आपण करणार आहात?
एक दिवस लाक्षणिक उपोषण आहे आमचं, कारण की आम्ही यांना वारंवार सांगितलेलं आहे आणि हे झोपेचं सोंग घेत आहे पूर्ण तहसील कार्यालय. आणि पुरवठा विभागाला आम्ही यांना सांगितलेलं आहे की याच्यात नमूद केलेलं आहे की धान्य करणाऱ्या वाहनाचा पुरवठा करणाऱ्या बोर्ड लावण्यात यावे. कुठल्याही प्रकारचा कलर नाही, बोर्ड नाही. त्यानंतर कुठल्याही ओव्हरलोडमध्ये गाड्या चालतात, त्याचे डॉक्युमेंट नाही, पूर्ण डॉक्युमेंट संपलेले त्या वाहनाचे. आणि त्याचे ॲग्रीमेंट मागितलं असता त्याचं ॲग्रीमेंट बी द्यायला तयार नाही आहे. आणि तिथे जे दुसऱ्या गाड्या चालतात ते कशाच्या भरोशावर चालतात?
ओके, धन्यवाद आमच्या चॅनलशी बोलल्याबद्दल.
एकच गाडी दररोज येत नाही. गाड्या पूर्ण जिल्ह्यामध्ये फिरतात आणि त्या अनुषंगाने कधी आज ह्या नंबरची गाडी, कधी त्या नंबरची गाडी. ती जर गाडी, मी पुन्हा एकदा तेच सांगते, ती जर गाडी त्या याच्यामध्ये नसेल, तुम्हाला तर माहिती मिळेल परिवहन विभागाकडून किंवा कलेक्टर ऑफिसमधून की एवढ्या एवढ्या गाड्यांचे टेंडर झालेले आहे, त्या त्या गाड्यांचे नंबर आहे, आम्ही तुम्हाला देऊ ना, नाही थोडी म्हणत आहे मी.
मॅडम, आम्ही तेच म्हणत आहे की पुरवठा विभागाने,
ही गाडीचा नंबर आहे का मॅडम?
तुम्ही आणि मी तेच म्हणत आहे, तर मग हे एवढं सगळं कशासाठी?
याचा नंबर फोडेल याचा.
मॅडम, जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना इथल्या पुरवठा अधिकाऱ्यांनी माहिती मागून घ्यावी की किती गाड्या आम्हाला दिलेल्या आहेत इथं पुरवठा करण्याकरिता.
मी तर तुम्हाला जिल्ह्याची माहिती द्यायला तयार आहे, कलेक्टर ऑफिस.
नाही नाही, जिल्ह्याची माहिती नाही, तालुक्याची द्या ना मॅडम.
नाही, आम्हाला तालुक्याची द्या मॅडम, आम्हाला जिल्ह्याचं नाही करायचं, आम्हाला तालुक्यापुरती द्या ना तुम्ही.
तालुक्यात किती गाड्या आणि
किती गाड्या आहे, एवढ्या गाड्याचा ऍग्रीमेंट आहे इथं मंगरुळपीरला.
मग मी तुम्हाला तेच सांगते की असं नाही की एकच गाडी
त्यानंतर जो आपला जो 2 मिनिटं आपला जे पुरवठा आहे आता सध्या करतील, तिथं गाडी जर एखादी खराब झाली असेल, दुसरी गाडी लावली असेल तर त्याचा प्रॉब्लेम काय आहे ते घेऊन घेतात का?
त्याचा प्रॉब्लेम.
त्यानंतर ते त्याच्यामध्ये जे कट्ट भरते ते कमी राहते का? 49 किलो का राहते? 50 किलो 500 का नाही राहते का? हो,
नाही, असं काही होणार नाही.
दाखवतो ना मी तुम्हाला.
आपल्या सोबत आहेत सामाजिक कार्यकर्ते प्रशांतजी तायडे. काय सांगाल भाऊ या आजच्या आंदोलनाबद्दल?
आज या तहसील कार्यालयावर सामाजिक कार्यकर्ते विकास दाभाडे यांनी सन्मान्य तहसीलदार तथा SDO साहेब यांना कोंबड्या आणि बकऱ्या देऊन या ठिकाणी नवस करो आंदोलन, एक दिवसीय लाक्षणिक आंदोलन ठेवण्यात आलेलं आहे त्यांच्याकडून. याच्यामध्ये त्यांनी फार चांगला विषय या ठिकाणी उचललेला आहे. त्या विषयाचे मी तुम्हाला 2-3 गांभीर्यपूर्वक मुद्दे या ठिकाणी सांगू इच्छितो. आपल्या मंगरुळपीरमध्ये पुरवठा विभाग हा 2014 पासून द्वारपोच योजना सुरू झाली. याच्या मागचे शासनाचे उद्देश हे होते की पूर्वीच्या काळी जे डीलर लोक असायचे ते पुरवठा विभागाच्या गोडाऊनमधून स्वतः धान्य घेऊन जायचे, परंतु त्याच्यामध्ये काही मोठ्या प्रमाणात धांदलीखोरी होत असल्यामुळे ते प्रशासनाच्या लक्षात येऊन त्यांनी 2014 पासून द्वारपोच ही योजना सुरू केली. आणि या योजनेमार्फत शासनाने असं ठरवलं की प्रत्येक डीलरपर्यंत स्वतःहून ते धान्य पुरवतील. मग याच्यामध्ये वाहनं लावण्यात येतात, प्रायव्हेट वाहनं, हे वाहनं लावण्यात येतात. त्यांनी जे नियम घालून दिले हे वाहनं सर्व नियमबाह्य चालतात. आज रोजी पुरवठा विभागात आपण पाहिलं, पुरवठा धान्य गोडाऊनवर जाऊन पाहिलं तर तिथल्या गाड्याला पासिंग नसते, तिथल्या गाड्याला कलर नसते, तिथल्या गाड्याला बोर्ड नसते.
मग हे नियम पाळत नाहीत, मग हे पैसे घेऊन करतात काय? हे शासनाचं बिल कशासाठी घेतात? यांच्या गाड्याला वारंवार वार्षिक पासिंग नसते. स्वतः RTO साहेबांचा अहवाल आहे, एका महिन्यात 7-7, 10-10 गाड्यावर त्यांनी कारवाई केलेली आहे. 30-30, 35-35, 40-40, 50-50 हजाराचे दंड ठोठावले आहे. मग एवढ्या सगळ्या याच्यामध्ये दोषी आढळून येतात, हे कारवाई का करत नाही पुरवठा विभाग? हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित होत आहे. तर प्रशासनाने या सर्व बाबींवर लक्ष वेधावे याकरिता आज रोजी यांनी एक दिवसीय नवस करो लक्षवेधी आंदोलन या ठिकाणी ठेवलं. जोपर्यंत या ठिकाणी तहसीलदार मॅडम येतील नाही किंवा आमच्या समस्या ऐकतील नाही, तोपर्यंत हे या ठिकाणाहून उठणार नाहीत, असे त्यांनी सर्वांना सांगितलेलं आहे.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.